राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांची अनेक वर्षापासूनची मागणी आता पूर्णत्वाकडे जात आहे आणि MMCने एक ऐतिहासिक कारवाई निर्णय घेऊन CCMP course पूर्ण केलेल्या डॉक्टरांना आता MMCमध्ये रजिस्ट्रेशन मिळणार आहे. आणि या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत केंद्रीय आयुष मंत्री Prataprao Jadhav सर आहेत. सर, काय म्हणाल, एक ऐतिहासिक निर्णय आपण घेतलेला आहे, होमिओपॅथी डॉक्टरांना त्यामुळे दिलासा मिळाला आहे.
निश्चितच होमिओपॅथी डॉक्टरांची अनेक वर्षापासूनची ही मागणी होती आणि म्हणून त्यांना काही प्रमाणामध्ये ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करायची परवानगी देण्यासाठी राज्य सरकारनं एक वर्षाचं सिलेबससुद्धा त्यांना वाढवून दिलेलं होतं आणि म्हणून अशा डॉक्टरांना आता GR काढून महाराष्ट्र सरकारनं त्यांना काही प्रमाणामध्ये ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याची परवानगी त्या GRद्वारे त्यांना दिलेली आहे आणि त्यांचं रजिस्ट्रेशन करण्याचे सुद्धा त्यांना तशा प्रकारचे GR काढून आदेश देण्यात आलेले.
पण या सर्व जे काय परवानगी होमिओपॅथी डॉक्टरांना दिलेल्या आहेत याला इंडियन मेडिकल असोसिएशनचा तीव्र विरोध आहे आणि ते या विरोधात सुरुवातीला सरकारशी असहकार आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहे.
सहकार साहजिक आहे की डॉक्टरी जो काही पेशामध्ये किंवा व्यवसाय म्हणून ही जी मंडळी करते आहे त्याच्यामध्ये दुसरा कोणी येत असला तर निश्चितच त्यांच्यामध्ये थोडी नाराजी असणं साहजिक आहे. पण त्यांनाही माझी विनंती आहे, आव्हान आहे की ही जे डॉक्टर मंडळी आहे हे काही मोठ्या शहरांमध्ये प्रॅक्टिस वगैरे करत नाही, ते ग्रामीण भागामध्ये जाऊन लोकांना त्या ठिकाणी रुग्णसेवा करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून या लोकांना जरी ही परवानगी दिली ॲलोपॅथी काही प्रमाणात करण्याची तर मला वाटते त्याचा परिणाम काही MBBSची प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टर्सवर काही फारसा होणार नाही.
तर नक्कीच हे होते केंद्रीय आयुष मंत्री Prataprao Jadhav. खरं तर ग्रामीण भागाच्या जनतेच्या आरोग्याच्या अनुषंगाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि ग्रामीण भागात डॉक्टरांची संख्या कमी असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र IMAने याला विरोध केलेला असला तरी यावर कुठलाही परिणाम होणार नाही असंही Prataprao Jadhav म्हणतात. कॅमेरामन कुणाल देशपांडे सर, डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.